तर उजनी धरणातनं भीमा नदी पात्रात विसर्ग वाढवण्यात आलाय. उजनीतनं भीमा पात्रामध्ये शहात्तर हजार सहाशे क्युसेक इतका विसर्ग होतोय. भीमा नदी काठच्या गावाला सतर्कतेचा इशारा दिलाय. उजनी धरणाच्या सोळा दरवाजांमधनं विसर्ग सुरूच आहे. दौंडमधनं उजनीमध्ये सत्तावीस हजार चारशे छप्पन्न क्युसेकनं आवक होताना पाहायला मिळते. महाडमधल्या शिवथर घळ इथे धबधब्याचं रौद्र रूप पाहायला मिळतंय. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे रायगड जिल्ह्यातले धबधबे हे प्रवाहित झालेत. समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोध ग्रंथाची जिथे निर्मिती केली अशा शिवथर घळ या ठिकाणी हे धबधब्याचं रौद्र रूप पाहायला मिळतंय. या परिसरामधनं अखंड वाहणारा हा धबधबा शिवथर घळीच्या या संपूर्ण परिसरामध्ये धबधब्याचं धबधबा हा कायम वाहत असतोच, मात्र सध्या प्रचंड जोरदार असा पाऊस आहे. रायगडला रेड अलर्ट आहे आणि त्यामुळे धबधब्याचं हे रौद्र रूप पाहायला मिळतंय. शिवथर घळीजवळची ही काही दृश्य आहेत.